तुमचं बायांचं किती सण आहेत? पंचमी आली, रक्षाबंधन आले, हा प्रत्येक ह्याला नटायचं, ही साड्या घ्या.
मग हायत ते हायत नसलेलं त्याला काय.
प्रत्येक सणाला साडी घेते ती काय माणसं? हा
साड्या घेऊन ना मग काय घ्यायचं दुसरं काय असतं? बायकांची तेवढीच इच्छा असते ना. सोनं तर काय तुम्ही घेऊन देत नाही सोन्याच.
अरे मग काय सोनं सो तुला सोन्याची किंमत माहित आहे आता चालवलं का कसं आहे ते?
मला काय करायचं किती हाय आणि काय हाय.
अगं एखाद्या गरीबाचा परपंच उभा राहतोय तेवढ्यात, माहित आहे?
तुम्हाला काय आम्हाला आणायचं म्हणल्यावर राहणार की गरीबाचा परपंच.
अरे आपलंच घर खर्च आहे, सगळं आहे, हे बघतंय ना. हा
अव नवरा म्हणजे पैशवान नसावा व हौशी असावा.
हौशी काय कर्ज काढ कर्ज काढून हा नवरा नवऱ्यान गावाचं कर्ज घेऊन बायकोची हाऊस पुरवावं काय?
बायकोच जर बायकोचं जर लाड पुरवायचं असलं ना नवऱ्यानं हौशी असावं, असलं नसावं.
हा हौशी
मी तुम्हाला कर्ज काढा म्हणलं का काय करा म्हणलं, तुम्ही हाय जी कामांना जाता कष्टानं पैसे जे कमवता त्यात ना आपल्या थोडं बायकोला एक काय तरी थोडं
हा एक असं काय कामाचं पैसे येते ग?
होय
आपला बाजार हाट हाय, इकडलं तिकडलं हाय, पैसा राहते तर सांग बर.
नाही तर गिरा तुमच्याकडं आम्हाला घ्यायचं म्हणजे तुमच्यावर पैसेच राहत नाही, सगळं संपून जात या.
हा पैसेच नसते तर पैसे संपते.
हा लगेच संपून खट. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ.
सकाळ.
बघा आम्ही दोघी किती तयार झालूया आणि ह्याने आमचा असा हाफ मूड केलाय म्हणता ना काय सांगून उपयोग नाही तुम्हाला. आज भाऊ बहिणीचा सण, आज भावाचा उपास बघा. आम्हाला म्हणलं बांगड्या घालायला नेतो गावात, तर अजून येते तर बघा मित्राच्यात गेल्या तर टीचर मारायला पंप आणायला, तर यांचं हे असलं काम बघा. आणि हो का हे ताईनं एकाच हातात बांगड्या घातल्या त्या आणि एका हातात जे घरच्या होत्या तीच घातल्या त्या, आणि दुसऱ्या हातात येणं म्हणून तिला म्हणलं चल तुला गावात घेऊन जाती आणि भरून आणते. नटायचं लई आडवं हे हा तसं काय करू नको. पण काय करायचं आपल्याला नुसतं आवरून बस म्हणून सांगितलं. सगळी घरची कामं आवरली, देवपूजा ती केली, धुणं ते धुतलं, सगळं केलंय बरं का. पण ह्यांचीच वाट बघून बघून वैताग आला. आता येतेल मग येतेल, फोन लावला तर थांब जरा थांब जरा, आता किती थांबायचं आहे. ती एक रीलच आहे किंवा एक पंधरा मिनिटात येणारा मग म्हणजे घरी येतो म्हणून सांगणारा नवरा एक अर्ध्या तासानं येतो, ती नवराच असतो. तसं आज आमचं झालं या. किती वाट बघायची. ताई तर म्हणते बाबा कुठे गेला का आणि वार असलं सुटलं या.
तर बघा कसं आहे, कुणावर विश्वास ठेवायचा आणि कुणावर बांगड्या भरायच्या त्या. किती ती पहिलं दिवस भारी. आम्ही एवढं ताय एवढं होतो तेव्हा आम्हाला चमकीच्या बाटल्या, बांगड्या, नखपालीस, मेहंदीचं कोण आणि त्या चमक्या कोणी कोणी वापरल्या त्या मला कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का. आणि हे का मी आता बडाबडा करत होती तोपर्यंतच ह्याने आले ते बघा.
हो का?
मिळाला का पंप?
काय तासभर न्यायला ते त्याच्यावर.
आता सांगोल तालुक्यात कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, सगळ्यांनी मका लावले ते, त्यामुळं मका लावले ते म्हणल्यावर ते फवारण्यात ती असणारच. मग पंप काय सहसा मिळत नाही, सगळे घेऊन जाते ती. आणि ह्यांनी तर कोणी तर घेऊन गेलं वाटतं. आता लागले तर सांगायला. आणि किती वाट बघायची असते, उरकून बसायला लावलंय आम्हाला.
अगं शेवग्याच्या शेंगा आणले त्या.
अरे वा वा वा, बसा इथं तुम्ही उभा राहून बोलला का मला पण नाही. तिथं गेलत तिथं त्यांच्या मित्राची शेवग्याची शेंगाचं ते हे आहे बागच आहेत.
बागच आहे.
मग मी जातानाच म्हणलं होतं पंप पण आणा आणि शेंगा पण आणा, पण टायमिंग किती झालं, एक तासभर गेला तुम्ही.
अगं सगळा चिखलच आहे, वाटच नाही जायला. ही चप्पल बघितली कशी झाली हो.
बरं झालं,
हो गाळ पॅन्टीला हो. ए काय सगळं.
बरं असू द्या असू द्या. बरं आम्ही उरकून बसलो यावं, गावात जायचं आहे, बांगड्या भरायच्या त्या.
चला की जाऊया की.
साडी नाही ती नाही, नुसतं बांगड्या तर घाला की मला.
चला चला बांगड्या ही ताई ताईनं तर घातल्या की बांगड्या.
काय हवं, एका हातात घातले ते आणि एका हातात येणार ते म्हणून जायचं आहे बघा. त्यांचं तर काय नाही, कशाची पण मजाक असतो बरं का, पण जरा सिरियसली घ्या जावं.
चला चला
बायकांचं कसं असतं हा, बांगड्या ती तुमचं साज आहे किंवा सगळं तुमच्या नावाचं पण घालायचं आम्हाला आहे.
चला चला घालून आणू ताईला पण आणू आमच्या.
चला चला,
आहे ना ताई.
आज कामावरनं खास सुट्टी घ्यायला लावली मित्रांनो. भावाच्या बहिणीनं एक तरी झोका खेळावा, मेहंदी काढावी, नपालीस लावावी. आणि आमच्या नवऱ्याला काय याड नाही तसलं.
हम्म बांधून
कशाचं याड आहे तुम्हाला? होय झोका बांधून देताय तुम्ही, कसली मोठी मोठी झाड आहे ती, पण म्हणणार नाही तर की एखादा झोका बांधून देतो की काय. उद्या पंचमी आहे, उद्या आहे ना, आज भावाचा उपास आहे, पण आज पण खेळा तर चालतोय की.
उद्या जाय.
उद्या काय खेळा माहिती, नागाला पूजायचं उपासाचं काय ना.
खेळते ती
पण एवढी आमची लहान ताई, पण आमच्या दादूसाठी नवऱ्यासाठी तिनं उपास धरलाय बघा.
ताई.
तसलं काय करतोय अजून?
उपास धरलाय.
मग उपास आहे ताईचा, म्हणून म्हणलं ताईला मेहंदी कोण सगळं आणायचं आहे ना ग ताई.
अयो देवा. चला चला.
खायला राहू दे तुझं.
<laughs> काय आता संध्याकाळी काय शेवटी काय तरी मुलकाची
आज माझी लई इच्छा होती बरं का, ह्यांनी मला साडी घेऊन द्यावं, पण काय नाही, कोण आपला ऐकतंय काय. काटा घुसला होय.
काटा घुसला काटा, चप्पल घातली ना सँडेल,
झाडाखाली कुठनं काटा आला ग?
सँडेल घालायला नव्हतं,
सँडेल
आणाय नव्हतं, घरी ठेवली आता.
घरी ठेवती आणि लेकरासनी दुसरी याड नाही. मोबाईल झाला म्हणजे झालं. ठेवायला पण कपाळ व्यवस्थित घावलाय तिला. आणि कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का ताईची फ्रॉक कशी आहे. ए ताई ती राहू दे तुझा, थांब. हा नीट बघ, नीट बघ, फ्रॉक दाखव.
दाखव
सांगा म्हणा मग कमेंट मध्ये कशी आहे,
गमत मध्ये सांगा
कशी आहे म्हणा माझी फ्रॉक.
कशी माझी
कशी आहे म्हणा.
इतकं शान आहे ग बाय. अहो
चला चला जायचं आहे ना गावात, मग चला जाऊया वाटत दिसलं.
जायचंय की पाठीस ना तुमचं, पाठीस ना आलं म्हणजे गडबड करायची आणि नाही म्हणजे काहीच नाही.
परत ते अजून गावायचं नाही, परत ती गावायचं नाही अजून कासारीन बांगड्या भरायला अजून
अहो किती आज महिलांचा दिवस, किती बांगड्या भरत असतील बघा.
गर्दी असेल जरा, उन्हाचं जावया जायचं.
ऊन नाही काय नाही, तुम्ही असं म्हणून मला न्यायचंच नाही. जाऊया,
चला चला मग जाऊया. ताय मोबाईल पडेल बाय,
तुमचं दोघांचं चालू राहू द्या.
तोडली गुंडी.
कशाचे नक्की चला चला मग जाऊया, बांगड्या भरून येऊ.
चला जाऊ चला.
हो तर मग साडी काय दीपावळीला
हा दीपावलीला कापड घ्यायचं
जवळचाच वायदा दिला या दीपावळीला.
जवळचाच असावं ग, लांबचा नसावं. दीपावली म्हणजे काय
लय लांब म्हणजे अजून किती चार पाच
आता तीन महिने झालं आता ऑगस्ट,
काय बोलते, ऑगस्ट नोव्हेंबर, हा दोन अडीच महिन्यात राहिली, बरोबर आहे, सगळं माहित आहे, त्यामुळेच बोलते तर या.
सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबर मध्ये दोन महिने राहिले, दोन अडीच.
हम्म तुमच्या कामात काय उपयोग करत जाऊ नका.
हम्म.
हं, ती करड गेली हाना जाऊ तिकडे जाऊ. तर आमचं हे असंच चालू राहील बघा. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओ.